नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. Digras येथे श्री ज्ञानेश्वर महाराज समाधी सोहळा सप्ताह सुरू. श्री संत ज्ञानेश्वर महाराज सेवा समिती दिग्रस, स्वर्गीय वामनराव राऊत यांच्या प्रेरणेने श्री ज्ञानेश्वर महाराज समाधी सोहळा सप्ताह श्री ज्ञानेश्वर महाराज मंदिर दिग्रस येथे सुरू आहे. रामायण कथा प्रवक्ते मधुकर महाराज शास्त्री यांचे शिष्य हरिभक्त परायण हरिओम महाराज निंबोळकर शास्त्री यांची रामायण कथा सुरू आहे. 3 डिसेंबर 2024ला हरिभक्त परायण प्रभुदास महाराज ठाकरे यांचे कीर्तन, तर मृदुंग सम्राट रोहन महाराज शिंदे आळंदीकर यांच्या उपस्थितीत वाणीभूषण वाल्मिक पुरस्कृत रामराव महाराज ढोक यांचे हरिकीर्तन 4 डिसेंबरला मल्लिकार्जुन महादेव संस्थान दिग्रस येथे होणार आहे. तर 5 डिसेंबर रोजी सकाळी 9 ते 11 पर्यंत नारायण महाराज शिंदे यांचे काल्याचे कीर्तन व नंतर महाप्रसाद आयोजित केला आहे. वरील कार्यक्रमात उपस्थित राहण्याचे आवाहन संयोजक जयराम महाराज गावंडे व व्यवस्थापक दत्तात्रय इरतकर यांनी केले आहे. अफजल खान, ऋषिकेश शिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.